डॉक्टर एम जे इंगोले साहेबांचे क्लासमेट, मुद्दामून पाथरीहून उपस्थित झालेले डॉक्टर कछवे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. डॉक्टर कछवे साहेब.
हॅलो, मला इथून दीक्षावेळी सांगितलं की फार कमी बोला आणि
गणेश पाटील हे पंजाबराव साहेबांचा सत्कार करतील.
माझ्यासाठी देखील ते शुभसंकेत आहे आणि मला जास्त काही बोलता येत नाही. तर
गणेश पाटील वडजे हे पंजाबराव साहेबांचा सत्कार
आता आजचे आदरणीय व्यासपीठ आणि प्रातस्मरणीय आमच्या
गरुडकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी साहेबांचा सन्मान होईल.
प्रातस्मरणीय असणाऱ्या गुरुवारी चित्रा पाटील मॅडम आणि मला सर्वप्रथम सगळ्यात तुमचा सत्कार जर करायचा वाटलं तर मुखेडकरांच्या जनतेचा करायला पाहिजे, कारण की एका साध्या डॉक्टरची एवढी मोठी अपेक्षेनं आणि प्रेमानं जर एवढे माणसं जमतात, फक्त इथं राजकीय आहे, सामाजिक आहे, डॉक्टर आहे, शेतकरी आहे, सर्व समाज एकत्र येऊन एका डॉक्टरचा भव्य दिव्य सत्कार करतो. ही महाराष्ट्रात मुखेडशिवाय कुठेही घडलेलं नाही, म्हणून मला मुखेडकरांचं अभिनंदन करावं वाटतं. दुसरी गोष्ट, मला इंगोले पाटलाबद्दल मी त्यांचा मित्र आहे, तर मी मागच्या महिन्यात आलो होतो, मी फार थोडं थोडक्यात आलो होतो. मागच्या महिन्यात आलो होतो, त्यांच्या दवाखान्यात गेलो तर बाहेर जे OPD होती तिथे कोणीच माणूस नव्हते. तर मी म्हणलं अरे बरं गड्या, आपल्यासारखं हा देखील माणूस दिसतोय, कारण की मला माझी प्रॅक्टिस खूप कमी आहे आणि यांना मला वाटतं यांची देखील कमी आहे, समोर म्हणून मला थोडा आनंद झाला. पण जेव्हा मी आत झालो त्यांच्या दवाखान्यात गेलो तर दोन्ही बाजूला रुग्ण होते, म्हणजे हाऊसफुल दवाखाना त्यांचा चालत होता. तर मी जरा संशोधन केलं की या माणसाचा दवाखाना इतका चालतो कसा, तर मी थोडंसं त्या दृष्टिकोनातून मी थांबलो त्याच्याकडे, इतक्यात एक जोडपं आलं. तर इंगोले पाटील ते आल्या आल्या ते आपण काय म्हणजे माय आल्यात का, म्हणजे माय आल्यात का म्हणल्या म्हणल्या ते माय का अर्धी थंड झाली, अर्ध दुखणं तिथं पळून गेलं. त्यानंतर मला कवा आल्यात माय तुम्ही, लय उन्हात आल्यात, मालकाला घेऊन आला का नाही, अशा रीतीनं बोली भाषेत त्यांनी जर त्या संवाद साधला आणि त्या संवादामुळं त्या माऊलीचं हृदय भरून आलं आणि तिचं अर्ध दुखणं पळून गेलं. तर इंगोले पाटलाचा यशाचं गमत काय आहे, तर त्यांची अतिशय गोड भाषा आहे, इतकी गोड आहे. तर मी तर म्हणतो त्यांच्या साखरेत घोळून मधात घुसळून अमृताच्या क्षण अमृताचे कण टाकून त्याचे मधुर रस तयार होईल तशी त्यांच्या जिभेवर गोडी गोडवा आहे. आणि पाटील मॅडमबद्दल मला दोन शब्द बोलावंच लागते, कारण की आमच्या गुरुवारी आहेत की आई जन्म देते ह्याला, पण आदरणीय पाटील मॅडम, मी सुरुवातीला सांगितलं त्या नुसते आदरणीय नाहीत तर प्रातस्मरणीय आहेत, कारण की त्यांनी जी शिदोरी दिली आम्हाला ज्ञानाची, त्या शिदोरीच्या जोरावर आम्ही 50 वर्ष रुग्णसेवा करत आहोत. तर यानंतर मी इंगोले पाटलाबद्दल चार ओळी मला जरा कविता करणं आवडत आहे आणि त्या तुम्हाला बोलून दाखवतो. हॅलो, इंगोले, माझ्या मित्र इंगोलेसाठी माझ्या चार ओळी. क्षणाक्षणाचे उत्सव व्हावे, क्षणाक्षणांचे उत्सव व्हावे, जगणे तुमचे महोत्सव व्हावे. क्षणाक्षणांचे उत्सव व्हावे, अवघे जगणे तुमचे उत्सव महोत्सव व्हावे. तुमच्या इंगोले पाटील, तुमच्या अंगणी आनंद फुलांचा बाग फुलावा, तुमच्या अंगणी आनंद फुलांचा बाग फुलावा, तुमच्या अंगणी समृद्धीचा हाती फुलावा, समृद्धीचा हाती फुलावा. आणि शेवटी डायमंड जुबली ये तो झाकी है, सरांची डायमंड जुबली ये तो झाकी है,
सत्कारासाठी कोणी येऊ नये, कृपया खाली थांबा. दशरथ पाटील, नरसिंहराव गुरुजी, 10 मिनिटाला. दशरथराव, ओ दशरथ पाटील.
डायमंड जुबली ये तो झाकी है, डायमंड जुबली ये तो झाकी है, सहस्र नेत्र दर्शन और शतायुषी ये तो बाकी है. Thank you.